सोडून या गेली आई आम्हाला कराला, आई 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 म्हणू मी कुणाला. सोडून या गेली आई आम्हाला कराला, आई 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 म्हणू मी कुणाला. कष्ट केलं फार आई आम्हाला कराला, कष्ट केलं फार आई आम्हाला कराला. सोडून या गेली आई आम्हाला कराला, सोडून या गेली आई आम्हाला कराला. आई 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 म्हणू मी कुणाला, आई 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 म्हणू मी कुणाला.
सुरेश ड्रायव्हर वर्धनगडकर एक गायीची वात्सल्यता, आई आणि गाई याविषयी एक कविता म्हटली. धन्यवाद.